लोणार शहर व तालुक्यात विजेचा लपंडाव, नागरिक त्रस्त. लोणार शहर व तालुक्यात वीज वितरण कंपनीच्या मनमानी कारभार सुरू आहे. मनात येईल तेव्हा लाईन जाते, यामुळे नागरिकांना कमालीचा त्रास सहन करावा लागतो आहे. जगप्रसिद्ध लोणार शहराची ओळख अभयारण्य एक पर्यटक स्थळ म्हणून आहे, पण वाढता उन्हाचा पारा, अशातच चार ते पाच तास वीज बंद, वारा पाऊस नाही, मग वीज वितरण अभियंता यांनी मनमानी कारभार का सुरू करा, याकडे लोकप्रतिनिधी लक्ष देणार काय? तसेच जागतिक पर्यटन स्थळ असलेले लोणार शहरचे सबस्टेशन हे पन्नास वर्षांपासून तेहतीस केव्हीचेच आहे. त्याला मेहकर येथून एकशे बत्तीस सबस्टेशन मधून पॉवर सप्लाय आहे. थोडी हवा किंवा पाणी आले तर लोणार शहर व तालुक्यामधील गावामधील लाईन जाते, चार पाच तास लाईन येत नाही. त्याच्यावर बुलढाणा व खामगाव येथील वरिष्ठ अधिकारी वीस वर्षापासून ठोस निर्णय घेत नाही. लोणार शहरामध्ये दोन वर्षांपासून दोनशे वीस केव्हीचे सबस्टेशन मंजूर झालेले आहे, ते काम आतापर्यंत सुरू झालेले नाही. त्याच्यावर उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. मुंबई येथील महाराष्ट्र महावितरण संचालक यांनी लक्ष द्यावे, नाहीतर एखादा असा दिवस येईल लोणार शहर व तालुक्यातील खेडे हे कायमचे अंधारात बुडतील. वीज वितरण कंपनीने मनमानी कारभार थांबविला नाही तर शिवछत्र मित्रमंडळाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असे शिवछत्र मित्रमंडळाचे अध्यक्ष नंदकिशोर मापारी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे. प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा.